खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूर शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देऊन श्रींचं दर्शन घेतलं, गणेशाची आरती केली, तसंच कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी राबवलेल्या उपक्रमाचं खासदार mahadik यांनी कौतुक केलं.
गणेशोत्सवानिमित्त खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूर शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेट दिली आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. खासदार mahadik यांनी संभाजीनगर तरुण मंडळाला भेट देऊन गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर पूलगल्ली मंडळाच्या श्रींना भेट देऊन खासदार mahadik यांनी गणरायाची आरती केली, तसंच कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मंगळवार पेठेतील नंगिवली तालीम मंडळाच्या गणरायाला भेट देऊन खासदार dhananjay mahadik यांनी गणेशाची आरती केली. यावेळी तालमीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांनी विचारपूस केली. त्यानंतर मंगळवार पेठेतील कलकल मंडळाच्या गणेशाचं दर्शन घेऊन त्यांनी आरती केली. रंकाळ्यावरील उमेश कांदेकर मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीला भेट देऊन खासदार mahadik यांनी दर्शन घेतलं, तसंच मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यानंतर कोल्हापूरचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या रंकाळावेश गोल सर्कल मित्रमंडळाच्या गणेशाचं खासदार mahadik यांनी दर्शन घेतलं. या ठिकाणी तिरुपती बालाजीच्या मंदिराची मोठी प्रतिकृती साकारण्यात आली आहे. त्याबद्दल खासदार dhananjay mahadik यांनी प्रशंसा केली. दरम्यान बापट कॅम्पमधील अनंतपुरम सोसायटीच्या गणरायाला भेट देऊन खासदार mahadik यांनी दर्शन घेतलं. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष विशाल शेठ, गांधीनगरचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, गुरुदत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांच्या उपस्थितीत गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी उद्योजक श्रेयांश मगदूम, सुकुमार खोलकुंबे, विरेश पांचाळ, अभिषेक पाटील, प्रदीप मेळवंकी उपस्थित होते.